विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 11 वाजून 58 मिनिटं झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं क्षयरोग निर्मूलन उपायांसाठी आयोजित India Innovation Summit Pioneering Solutions to End TB या कार्यक्रमाचं उद्घाटन काल केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी केलं. देशाला 2025 पर्यंत क्षयरोगमुक्त करणं हे या संमेलनाचं उद्दिष्ट आहे. लोकसभेतील चर्चा आणि कामकाज सर्व भाषांमध्ये उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं कृत्रिम बुद्धिमत्ता अभियानाअंतर्गत काल एक सामंजस्य करार करण्यात आला. नवी दिल्ली इथं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत हा करार झाला. या माध्यमातून एआय कोश नावाचा एक डेटा सेट तयार केला जाणार आहे. भारतानं 2070 पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याचं महत्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवलं असल्याचं परराष्ट्र राज्यमंत्री तसंच केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी काल अधोरेखित केलं. भारताच्या हवामान उपक्रमावरील रायसीना संवादात बोलताना सिंह यांनी 2030 पर्यंत अक्षय ऊर्जेपासून एकूण ऊर्जा क्षमतेच्या 50% लक्ष्य साध्य करण्यासाठी देश वचनबद्ध असल्याचं सांगितलं आहे. अंतराळात 9 महिने राहावं लागलेल्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यात मदत करण्यासाठीच्या 45 दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. आज पहाटे हे दोघे स्पेस एक्स क्रू 9 कॅप्सूलमधून सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचं पृथ्वीवर परत आल्याबद्दल अभिनंदन केलंय. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघानं विजयी सलामी दिली आहे. ड गटात काल झालेल्या सामन्यात महिला संघानं वेल्स संघावर 89-18 असा विजय नोंदवला. भारतीय पुरुष संघाचा दुसरा सामना आज रात्री स्कॉटलंडबरोबर होणार आहे. या स्पर्धेत महिला आणि पुरुष अशा दोन्ही गटांमध्ये भारत गतविजेता आहे. येत्या शनिवारी 22 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन नागपूर जिल्ह्यात करण्यात आलंय. या लोक अदालतीमध्ये जिल्हा न्यायालय नागपूरचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तसंच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि न्यायिक अधिकारी उपस्थित राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.